श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तर हे बघा, ज्यांना नवीन चालू करायचा आहे हा व्यवसाय त्यांनी मी लाईव्ह कशा पद्धतीने हे करते, फिनिशिंग कशा पद्धतीने घ्यायची आहे आपल्याला आणि कोणत्या डिझाईन करत आहे ह्यासुद्धा दाखवते, किती फूटच्या आहे, कशा पद्धतीने आहे, फर उलन कुणीकून लावायचं आहे आपल्याला, कोणत्या साईडने, हे देखील दाखवणार आहे.
बघू शकता लाईव्ह त्याच्यामुळेच आपण चालू केलेलं आहे. हवं तर रोज रात्री आपण लाईव्ह येत जाऊ. आज थोडं मला लेट झालं, रात्री पण मी लाईव्ह आली होती यूट्यूबवर. तर हे बघू शकता आसामच्या ताईची ऑर्डर आहे. हे असे 15 पीस आहेत. हे तयार झाले माझे आता, रात्री केले मी. हे एक दोनच राहिले होते. आणि हे 40-50 पीस येते. हे बघू शकता रेगझिने दिसतंय का? लाईक करा, कमेंट करा मैत्रिणींनो, लाईक करा आणि कमेंट देखील करा. तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये. लाईक करा. हे 40 डिझाईन जे आहेत तर आपल्याला 1 फुटाचं आहे. कोणता कलर लावायचा त्याला? हेच
ते तसे आहेत ना ते.
सगळे
15 असे, 15 तसे आहेत वेगळे.
15 कोणत्या कलरचे?
ठीक आहे मोबाईलवर.
पण मग त्या मोबाईलवर कोणी नाही, जाऊ दे.